अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. जवळपास पावसाळ्याचे 3 महिन्याचा शेवटचाच दररोज 30 तारीख होत आली आज, म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट पावसाळ्याचे 3 महिने संपले. आणि तसा विचार केला तर मे महिन्यात देखील आपल्याकडे 17 ते 19 दिवस पाऊस पडला. त्यामुळे मे, जून, जुलै आणि ऑगस्ट असे 4 महिने आतापर्यंत पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी. आणि शेवटचाच पावसाचा महिना जो सप्टेंबर असतो, तसं जर बघितलं तर मेट्रोलॉजीच्या रुल्सनुसार 1 सप्टेंबर पासून रिटर्न मान्सूनची प्रोसेस असते. परंतु मागील काही डेटा जर बघितला तर 17 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर रिटर्न मान्सूनची प्रोसेस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्या काळात मान्सून रिटर्न होतो. परंतु 3 वर्षामध्ये तो मान्सून अगदी 17-27 सप्टेंबर पासून तर ऑक्टोबरच्या काही 10 ते 15 दिवसापर्यंतही लांबताना त्या ठिकाणी दिसतो. कदाचित असं म्हणतात की ऑक्टोबर महिना देखील पावसाळ्याचाच त्या ठिकाणी गणला जातो. तर बघा, आता आपण हवामानाचा अंदाज पाहून घेऊया. तर मित्रांनो, तसं बघितलं तर जेमतेम जी पावसाची ॲव्हरेजली जी सरासरी असते ती बऱ्याच ठिकाणी क्रॉस झालेली आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी अजून ॲव्हरेजली जो पाऊस आहे तो मोठी तूट त्याच्यामध्ये दिसून येते ना. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा जर झाला तर विदर्भामध्ये खूप चांगली परिस्थिती आहे पावसाची आणि मराठवाड्यामध्ये जो काही पर्जन्य छायेचा भाग होता तर त्याच्यामध्ये देखील जी तूट होती पावसाची ती भरून निघाली आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये अजूनही पॅचेसमध्ये पाऊस कमी आहे. म्हणजे बऱ्याच भागात खूपच पाऊस झाला, जसं लोणार, रिसोड वगैरे त्या भागात खूप पाऊस होतो, पण त्याच्याच पूर्वेला पाऊस कमी होतो. म्हणजे सांगायचं हे की तसं जर विचार केला तर सर्वात कमी पर्जन्यमान हे अहिल्यानगर, म्हणजे अहिल्यानगरच्या भागामध्ये बऱ्याच तालुक्यांमध्ये पावसाचं पर्जन्य हे खूपच कमी आहे. म्हणजे तसा विचार केला तर मान्सून पर्जन्य त्या ठिकाणी रिटर्न मान्सून जर पडला नाही तर भयानक त्या ठिकाणी पर्जन्याची पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. काही तालुक्यांमध्ये चांगली परिस्थिती आहे. आणि तशीच परिस्थिती ही जर विचार केला तर नाशिक जिल्ह्याची देखील त्या ठिकाणी दिसते आणि पुण्याच्या देखील पूर्वेला पाऊस त्या ठिकाणी बराच कमी दिसतो. म्हणजे असे काही पॅचेस सोडले पावसाने. साताऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जबरदस्त पाऊस आहे. पाऊस हा सोलापूरच्या भागात काही ठिकाणी अति पाऊस झाला तर काही ठिकाणी बऱ्याच अंशी तो कमी झाला. तर मित्रांनो बघा, आता हे बघितलं आपण ॲव्हरेजली रेनफॉल. तर आता जो काही मान्सूनचा शेवटचाच हा महिना चालू झालेला आहे, तर कमीत कमी अजून 15 दिवस तरी पाऊस पडणारच असं दिसतंय आपल्याकडे. आणि 15 दिवसानंतर जो 17 ते 20 तारखेनंतर रिटर्न मान्सूनची प्रोसेस ही साधारणपणे अँटी सायक्लोन मॉडेलमध्ये दिसतंय की राजस्थानवरती फिरताना दिसतंय. हाय प्रेशर एरिया तयार झाल्यानंतर राजस्थान वरून एकदा प्रेशर बेल्ट शिफ्ट होतात आणि ते दक्षिणेकडे सरकतात. तर आता बघा, साधारण पावसाचा अंदाज जर बघितला तर आजची सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर साधारणपणे राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशचा काही भाग, महाराष्ट्राचा उत्तरेचा भाग या भागामध्ये जोरदार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी होत्या. 3 दिवसापासून फक्त राज्यामध्ये मालेगाव, धुळे आणि चाळीसगाव ह्या त्रिकोणामध्ये त्या ठिकाणी 3 दिवसापासून सतत पाऊस होतोय आणि त्या भागात अर्थात पाऊसच नव्हता, ते गरजेचं होतं. परंतु नंदुरबारचा एक बेल्ट आणि धुळ्याचा काही भाग अजूनही बराचसा पाऊस त्या ठिकाणी कमी आहे. आता पुढचा रेनफॉल कसा असेल आपण ते बघूया. तर बघा मित्रांनो, एक नोकफा टायफून चक्रीवादळ, आपण त्याचा व्हिडिओ बघूया. तर ते नोकफा टायफून चक्रीवादळ जे आहे साधारण त्याचं ॲनिमेशन जर तुम्ही बघितलं तर बघा, आपण रिवाइंड घेऊ थोडा. बघा, टायफून श्रेणीतलं चक्रीवादळ पॅसिफिक ओशन मध्ये येतं आणि व्हिएतनाम आणि फिलिपाईन्स देशाजवळ आल्यानंतर ते वीक होतं. 30 ऑगस्ट, आज 30 ऑगस्टला त्या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते, परंतु त्या चक्रीवादळाचं रूपांतर हे डिप्रेशन मध्ये कदाचित उद्या होईल आणि व्हिएतनाम, म्यानमार, ब्रह्मदेशला क्रॉस करून ते साधारणपणे 1 सप्टेंबरला डिप्रेशन होऊन ते ब्रह्मदेशावर, म्यानमार ब्रह्मदेशावर फिरताना दिसतंय. आता याचा प्रभाव हा आपल्याकडे कसा होणार आणि पाऊस कधी येणार? साधारण आपण जो मागचा अंदाज दिला होता त्यानुसार फक्त उत्तर भागातच पाऊस झाला, तर आपल्याकडे ढगाळ वातावरण त्या ठिकाणी होतं. बघा, 1 सप्टेंबरला डिप्रेशन दिसतं, ते लो प्रेशर एरिया बनतं आणि साधारणपणे बंगालच्या उपसागरात येऊन इथे ओरिसा जवळ, भुवनेश्वर जवळ येऊन ते लो प्रेशर 3 सप्टेंबरला बनतं आणि त्याचा परिणाम साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रावर 3-4 सप्टेंबर पासून पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. बघा, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जो काही भाग आहे हा लो प्रेशर एरिया 4 ते 7 सप्टेंबरच्या आसपास तो साधारणपणे आपल्याकडे पाऊस देणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आता ह्या काळामध्ये बघा, 4 तारखेला, 5, 6 आणि 7 तारखेला जोरदार पाऊस हा दिसतोय मॉडेल आधारित. परंतु काय होतं मित्रांनो, बघा, पाऊस आपण सांगतो जोरदार होईल, पण तो एका पॅचेस मध्ये जोरदार होतो, दुसऱ्या पॅचेस मध्ये होत नाही. म्हणून अंदाज लक्षात घ्या, हे लो प्रेशर एरिया हा फिरताना दिसतोय तो 4 ते 7 सप्टेंबरला धुळे, जळगाव, साधारणपणे धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक आणि हा जो भाग आहे ह्या भागात त्याचा इम्पॅक्ट हा जास्त असेल. पालघर, मुंबई ह्या भागात देखील त्याचा इम्पॅक्ट 4 ते 7 सप्टेंबर, 7 ते 8 सप्टेंबर पर्यंत त्याचा इम्पॅक्ट हा जास्त राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि ह्याच काळात आपण GFS model वरून देखील बघून घेऊया.
बघा, उद्या 31 तारीख, उद्याचा जर तसा विचार केला तर गुजरातच्या आसपास इथे पालघरच्या आसपास पावसाची शक्यता आहे आणि विदर्भाचा जो भाग आहे मराठवाड्याच्या काही भागामध्ये उद्या अकोलाच्या आसपास जालना, परभणी आणि अकोला अमरावतीचा हा जो भाग आहे, नागपूरचा भाग, या भागात पावसाचे चान्सेस दिसतात. जळगावच्या साधारणपणे पूर्व बाजूला म्हणजे नाशिक आणि जळगाव आणि साधारणपणे धुळे या पॅचेसमध्ये उद्याही पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. अन्य महाराष्ट्रामध्ये जास्त काही पावसाची शक्यता त्या ठिकाणी उद्या दिसत नाही. 5 सप्टेंबरला जर बघितलं तर बघा, ते मागच्या ॲनिमेशन मध्ये जे बोललो होतो लो प्रेशर एरिया गुजरातच्या आसपास येतो तेव्हा मात्र जोरदार पाऊस हा गुजरात आणि महाराष्ट्राच्या नाशिक वगैरे, मुंबई, नाशिक, पालघर, जळगाव, धुळे आणि नंदुरबारला जी काही पावसाची तूट होती ही पावसाची तूट मात्र 5 तारखेला त्या ठिकाणी भरून निघणार आहे. लक्षात घ्या, नंदुरबार जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे आणि नाशिकच्या भागात देखील 5 तारखेला पावसाची शक्यता चांगली दिसते. बघा, 6 तारखेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये धुळे, नंदुरबार आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा भाग या ठिकाणी अगदी अहिल्यानगर पर्यंत पावसाच्या जोरदार चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. तिकडे अकोला, अमरावतीच्या आसपास पाऊस दिसतो. बाकी महाराष्ट्रात त्या काळात पाऊस नसेल, मात्र ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तो पट्टा आणि उत्तर महाराष्ट्र संपूर्ण पुण्यासहित त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस चांगले दिसत आहेत. 7 सप्टेंबरला पावसाचा दायरा वाढून बघा संपूर्ण जवळपास संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, पालघर पासून हा मोठा बेल्ट त्या ठिकाणी पावसाचा दिसतो. अगदी खालच्या भागात अगदी संपूर्णपणे बघा पुण्याच्या आसपास देखील जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी 7 तारखेला दिसते. संपूर्ण जवळपास 75% मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या भागात पावसाचे चान्सेस चांगले दिसतात. आणि 9 तारखेला हे वातावरण साधारणपणे थोडंसं गुजरातकडे सरकून इंटेन्सिटी ही कमी होत जाते. बघा मित्रांनो, आता हा अंदाज मी मॉडेल आधारित तुम्हाला सांगितलाय, त्यानुसार कामाचं नियोजन करा. उद्या 31 तारीख, 31 तारखेला देखील अंदाज सांगितलाय. 1, 2 आणि 3 तारखेला महाराष्ट्रात संपूर्ण बऱ्याच भागात पावसाचे चान्सेस हे काही खूप मोठ्या भागात दिसत नाही, काही फक्त मराठवाड्याचा थोडाफार विदर्भाचा भाग सोडला तर 1, 2, 3 तारखेला पावसात ही फारच कमी दिसते. जर एखाद्या ठिकाणी स्थानिक टेम्परेचर तयार झालं तर त्या ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो. मात्र 4 तारखेपासून हे नाशिकमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढताना दिसतोय. 4 पेक्षा 5, 6, 7, 8 जबरदस्त पाऊस होण्याचे चान्सेस हे आहेत. परंतु बघा मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने पाऊस सांगतो तो पाऊस हा एका पॅचेस मध्ये होतो. हा सगळा ग्लोबल वॉर्मिंगचाच परिणाम आहे. आणि काय होतं, काही वेळेस लो प्रेशर एरिया हा थोडस त्या जिल्ह्याला कट मारून जातो. अगदी समजा नाशिक जवळ आल्यानंतर धुळे नंदुरबार साईडने जातो किंवा धुळ्याच्याही पलीकडून अकोला अमरावती पासूनच तो मध्य प्रदेशमध्ये जातो, म्हणून पावसाचे ट्रॅक थोडा चुकला जातो त्याच्यामध्ये. परंतु पुढचा जो काही ट्रॅक दिसतो हा अतिशय अचूक त्या ठिकाणी होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. सगळेच मॉडेल त्या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर मात्र 9, 10, 11, 12 पावसाच्या ऍक्टिव्हिटीज नसल्या तरी 13 तारखेला थोडाफार पावसाचे चान्सेस हे दिसत आहे. आणि 17 तारखेला राजस्थानवरून अँटीसायक्लोन म्हणजे रिटर्न मान्सूनची प्रोसेस कदाचित 20 सप्टेंबरला सुरू होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. अजून IMD ने जरी सांगितलं नसतं, परंतु काही इंटरनॅशनल मॉडेल त्या ठिकाणी दाखवायला लागले तर 20 तारखेपासून अँटीसायक्लोन वाहून त्या ठिकाणी रिटर्न मान्सूनची प्रोसेस ही सुरू होणार आणि ती साधारणपणे 15 ते 20 दिवस चालते, लक्षात घ्या. म्हणजे साधारणपणे 5 ते 7 ऑक्टोबर पर्यंत ती प्रोसेस त्या ठिकाणी चालते. 20 तारखेपासून जबरदस्त तापमानात त्या ठिकाणी वाढ होताना देखील दिसते. तशी तापमानात वाढ ही 10 सप्टेंबर पासूनच जास्त होणार आहे. त्याच्यामुळे स्थानिक क्लायमेट तयार व्हायला, वातावरण निर्मिती व्हायला अनुकूल वातावरण त्या काळात दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.